नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एकूणच संपूर्ण देशभरामध्ये 22 जानेवारीला जी प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणार आहे त्यानिमित्ताने एक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहेत. निमंत्रणं जी आहेत ते वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोचू लागलेली आहेत. विशेषतः राजकीय क्षेत्रामध्ये ही निमंत्रणं कोणाकोणाला मिळत आहेत त्यावरनं अनेक आडाखे बांधले जाऊ लागलेले आहेत. पण या सगळ्याचा परिणाम प्रामुख्याने निमंत्रणांचा जर परिणाम पाहायचा झाला तर इंडी आघाडीमधले जे काही घटक पक्ष आहेत त्यांच्यावर या निमंत्रणाचा जास्त परिणाम झालेला आहे. म्हणजे त्यांच्यात कुठेही एक वाक्यता दिसत नाही, तर उलट ते कुठेतरी भरकटलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह त्याच्यावरनं निर्माण झाल्याचं दिसून येतं. आता ही निमंत्रणं जी आहेत ती प्रत्येक पक्षातल्या प्रमुख नेत्यांना, विशेषतः त्यातल्या मुख्यमंत्र्यांना किंवा विरोधी पक्षनेते असतील किंवा त्या पक्षाचे जे प्रमुख नेते असतील त्यांना पाठवली गेलेली आहेत. त्यातल्या काही जणांनी निमंत्रण मिळाल्या मिळाल्याच आपण काय तिथे येणार नाही अशी भूमिका घेतली. त्याच्यामध्ये विशेषतः कम्युनिस्ट पार्टीच्या नेत्यांनी सीताराम येचुरी किंवा वृंदा करात यांनी आधीच हे सांगून टाकलं की आम्ही काय त्या कार्यक्रमाला जाणार नाही आणि त्यांच्याकडून ते अपेक्षितही होतं आणि त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला. ममता बॅनर्जींना निमंत्रण मिळालेलं आहे, त्या पण बहुतेक जाणार नाही अशी भूमिका घेऊ शकतात, कारण तसंही उत्तर प्रदेशामध्ये किंवा उत्तर भारतामध्ये पाहायचं गेलं तर ममता बॅनर्जींचा पक्ष जो आहे हा काय अजून राष्ट्रीय पक्ष नाही आहे, प्रामुख्याने पश्चिम बंगालमध्येच त्या पक्षाचं अस्तित्व दिसून येतं. त्यामुळे तिथे जर गेलं नाही कार्यक्रमाला तर आपल्याला फार मोठा फटका बसेल अशी काय त्यांची भावना नसावी. त्यामुळे कदाचित आपण या कार्यक्रमाला जायचं नाही असं त्या ठरवू शकतात. बाकीचे जे पक्ष आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला हे निमंत्रण मिळालेलं नाही. अर्थात ते निमंत्रण मिळालेलं नाही त्यामुळे हा भारतीय जनता पक्षाचाच कार्यक्रम आहे, त्यांचाच इव्हेंट आहे, तिथे आम्हाला जाण्याची गरज काय, आम्ही नंतर जाऊ अशी भूमिका आता sanjayraut यांनी घेतली. पण मनातून कुठेतरी आपल्यालाही निमंत्रण हवं होतं ही मात्र बाब लपून राहिलेली नाही, कारण सातत्याने जेव्हापासून हा निमंत्रणाचा विषय आला तेव्हापासून त्यांच्याकडून प्रतिक्रिया येत आहेत की आम्ही कशी बाबरी मशीद पाडली, आमचेच कसे शिवसैनिक तिकडे होते, बाकीचे सगळे कसे पळून गेले वगैरे वगैरे अशा पद्धतीची भाषा वापरली जाते. बाळासाहेब ठाकरेंमुळेच काहीतरी घडून आलं हे ते वारंवार सांगतायत. त्यामुळे निमंत्रण मिळो अथवा न मिळो आम्ही जाणारच, पण ते आम्ही नंतर सुद्धा जाऊ अशी आधीपासून भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे मनातून कुठेतरी वाटतंय की आपल्याला जायला मिळालं पाहिजे होतं, आपल्याला निमंत्रण यायला पाहिजे होतं, पण आता निमंत्रण काही मिळण्याची शक्यता नाही, कारण एक तर उद्धव ठाकरे आता मुख्यमंत्री नाहीत आणि मुळात ते पक्षाचे जरी नेते असले तरी त्यांचा पक्षही छोटा आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत गेल्या या 3-4 वर्षामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षावर हल्ले केलेले आहेत शाब्दिक, ते पाहता त्यांच्याविषयी कुठेतरी आपुलकीची भावना असण्याची अजिबातच शक्यता नाही आणि राजकारण सुद्धा आहेच त्याच्यामध्ये. तर त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे निमंत्रण मिळालेलं नाही. पण आता आपल्याला जायचंच नाहीये, निमंत्रण मिळालं नाही, ही एक प्रकारे त्यांच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे असं त्यांना वाटत असेल, कारण आता काय आपल्याला निर्णयच घ्यायचा नाही, निमंत्रणच आलं नाही, त्यामुळे जाण्याचीच आवश्यकता नाही. पण सगळ्यात मोठी गोची जी झालेली आहे ती काँग्रेसची झालेली आहे, कारण congress हा राष्ट्रीय पक्ष आहे. बाकीचे ममता बॅनर्जींचा पक्ष हा पश्चिम बंगालमधला प्रमुख पक्ष आहे, उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रामध्येच प्रभावी आहेत. तर तिकडे कम्युनिस्ट पक्ष जो आहे तो भलेही राष्ट्रीय स्तरावर आहे असं म्हटलं जात असलं तरी त्यांचा प्रभाव हा गेल्या काही वर्षांमध्ये पूर्णपणे कमी झालेला आहे, नामशेष होण्याचा मार्गावर आहे. त्यामुळे ते न गेले त्यामुळे काही फरक पडत नाही. पण काँग्रेसची मात्र गोची या निमित्ताने झालेली आहे. sashitharoor जे काँग्रेसचे एक प्रमुख नेते आहेत त्यांनी तर म्हटलं की जर काँग्रेसचे काही नेते त्या ठिकाणी गेले या कार्यक्रमाला, उद्घाटन सोहळ्याला किंवा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला, तर त्या ठिकाणी निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या हाती एक कोलीत मिळेल किंवा ते खेळणं बनून जातील या निमित्ताने. तर आणि जर समजा ते तिथे गेले नाहीत तरी देखील कुठेतरी अडचणीचे ठरणार आहे. त्यामुळे आता प्रत्येकाचा चॉईस असेल, प्रत्येकाची निवड असेल की जायचं की नाही जायचं. पण अर्थात ही प्रत्येकाची निवड सुद्धा असू शकत नाही, कारण काँग्रेसमधल्या सरसकट सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना किंवा आमदारांना, खासदारांना सगळ्यांना तिथे बोलवलेलं नाही. काही प्रमुख नेत्यांनाच हे निमंत्रण जे ते देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये soniagandhi असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, अधीर रंजन चौधरी असतील, ते यांच्यापर्यंतच ही निमंत्रणं गेलेली आहेत. आता त्यांनी जायचं की नाही हे जरी त्यांनी स्वतः ठरवलं तरी ती शेवटी काँग्रेसची भूमिका असणार आहे. soniagandhi जर कार्यक्रमाला गेल्या तर ती काँग्रेसची भूमिका असणार आहे. मल्लिकार्जुन खरगे तर राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे ते गेले तर ती काँग्रेसची भूमिका असणार आहे. अधीर रंजन हे तर विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळे त्यांनी जायचं की नाही हे ते आपल्या वरिष्ठांना विचारूनच निर्णय घेणार आहे. त्यामुळे काँग्रेसची गोची होणार आहे की जायचं तर काय करायचं आणि समजा गेलो नाही तरी काय होणार आहे, काय परिणाम त्याचे होतील, या सगळ्याचा विचार जो आहे तो त्यांना करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये जर आपल्याला चांगल्या जागा मिळवायच्या असतील, जिंकायच्या असतील, कारण शेवटी लोकसभेमध्ये जे काही चित्र दिसतं आपल्याला, खासदारांची सर्वाधिक संख्या कोण जिंकू शकतं, तर जो उत्तर प्रदेशमध्ये आपलं स्थान बळकट करेल, उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक खासदार जो निवडून आणेल तो पक्ष जो आहे तो राष्ट्रीय राजकारणामध्ये अधिक जागा मिळवू शकतो, लोकसभेमध्ये तो सर्वाधिक जागा मिळवू शकतो. तर उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहेत आणि अशा ठिकाणी काँग्रेसने जर न जाण्याचा निर्णय थेट सरसकट सांगितलं कम्युनिस्ट पक्षाप्रमाणे की आम्ही काय येणार नाही, तर मात्र त्यांना त्याचा फटका बसू शकतो. आणि गेल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्ष हा सवाल त्यांच्यापुढे उपस्थित करणारच आहे.
की रोजच्या रोज मात्र राम मंदिराबद्दल तुम्ही नाराजी व्यक्त करत होतात, राम मंदिर हा कसा राजकारणाचा विषय करून टाकलेला आहे, राम मंदिरचा विषय कसा इव्हेंट करून टाकलेला आहे, हे सातत्याने बोलत होतात आणि कार्यक्रमाला पण आलात तुम्ही, अशी भूमिका भारतीय जनता पक्षाकडून घेतली जाऊ शकते. आणि गेले नाहीत तरी त्याचा परिणाम जो आहे तो काँग्रेसला भोगावा लागू शकतो, कारण सर्वसामान्यांमध्ये प्रतिक्रिया जाणार आहे की जो पक्ष इतकी वर्ष म्हणजे एकतर स्वातंत्र्य चळवळीपासूनचा पक्ष आहे, इतकी वर्षाची वाटचाल असलेला 138 वर्ष झालेला पक्ष हा मात्र प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेला उपस्थित राहत नाही, त्यांचा कोणी प्रतिनिधी उपस्थित राहत नाही. हा सर्वस्वी पूर्ण देशाचा अपमान आहे, देशातल्या बहुसंख्याकांचा अवमान आहे, अशी एक भावना निर्माण होऊ शकते. आणि त्यामुळे काँग्रेसची सर्वाधिक गोची झालेली आहे. पण या सगळ्यामध्ये फायदा जो तो भाजपचाच आहे. म्हणजे जे येणार नाहीत त्यांचं नुकसान होणार आहे, जे येणार आहेत त्यांना सुद्धा या राजकारणामध्ये कुठेतरी अडचणीचा ठरणार आहे. तेव्हा भारतीय जनता पक्षाने निमंत्रणं पाठवलेली आहेत, पण त्या निमंत्रणांच्या रूपामध्ये एक प्रकारचे ते रामबाण आहेत जे असे अगदी अचूक जागी ते लागलेले आहेत आणि त्यामुळे काही जणांचा तिळपापड झालाय, काही जणांपर्यंत रामबाण पोचलेला नाही, त्यामुळे त्यांचा तिळपापड झालेला आहे. आणि ज्यांच्याकडे पोचलेली आहेत ती निमंत्रणं तेही अडचणीत सापडलेत. म्हणजे असं पहिलंच निमंत्रण असेल, खरं तर एखाद्याला चांगल्या शुभ कार्याचं जेव्हा निमंत्रण पाठवलं जातं तेव्हा त्याचा आनंद द्विगुणित होत असतो की आपल्याला जायचंय कार्यक्रमाला, आपण सजून जजून जाऊया, नवीन कपडे घालूया, दागदागिने घालूया आणि कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया. पण अशा पद्धतीची अवस्था ही एखाद्या शुभ कार्याच्या निमंत्रणामुळे जी विरोधी पक्षांची झाली आहे तशी कोणाची होत नसते. पण काँग्रेसची आज तशी अवस्था झालेली आहे, इतरांची सुद्धा आहे. अर्थात त्यांनी भूमिका घेतली असते आम्ही जाणार नाही तरी त्याचा फटकाही त्यांना बसू शकतो, पण तो एवढा नाहीये जेवढा काँग्रेसला बसेल. त्यामुळे काँग्रेसची अवस्था जी आहे ती अशी झालेली आहे की आता जायचं की न जायचं, कार्यक्रम टाळायचा की खरोखरच कार्यक्रमाला उपस्थित राहायचं, अशी अवस्था भारतीय जनता पक्षाने करून ठेवलेली आहे. त्यामुळे हा रामबाण अगदी योग्य जागी बसलेला आहे, वर्मी लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.